हं. नमस्कार, मी सविता शेटे. मी भिगवणवरून आली. दोन वर्षापूर्वी आली होती मी इथे. मी बाबांचे व्हिडिओ यूट्यूबलाच पाहायचे, रोज पाहायचे. पण पहिल्यांदाच स्वामींचे स्वामींची भक्त आहे मी, स्वामी समर्थांची. आणि मी महाराजांना नेहमी म्हणायचे की स्वामी मला मला योग्य गुरु पाहिजेत, तर योग्य गुरु पाहिजेत हा विचार करायची. असंच पाहता पाहता मा बाबांचा व्हिडिओ पाहिला मी आणि त्यांना पाहिल्यावर वाटलं की हेच माझे गुरु. आणि अक्षरशः आमची परिस्थिती खूप वाईट होती आणि आम्ही बाबांना भेटायला काशीला आलो. जेव्हा त्यांना पाहिलं, त्यांना काहीच सांगायची गरज नाही पडली. पाहिल्यावर निघलं आमचं असं प्रॉब्लेम निघाला. आम्हाला असं केलेलं की माझी खूप परिस्थिती चांगली होती पहिली. माझं घर होतं, जमीन होती, सगळं बँक बॅलन्स सगळा होता. माझ्या नवऱ्याची नोकरी होती. पण असं काही आमच्या नातेवाईकांनी असं काही केलं, त्याच्यामुळं आमची एकदम वाईट परिस्थिती आली. वाईट परिस्थिती आल्यामुळं आम्ही पण रस्त्यावर आलो, म्हणजे सगळंच गेलं आमचं. शेवटी रोज रडायची, रोज महाराजांसमोर महाराजांसमोर रडून सांगायची की बा आम्हाला एक योग्य गुरु पाहिजेत म्हणून. आणि अक्षरशः बाबांकडे आल्यावर बाबांनी पाहिलं, बाबांनी समजून सांगितलं, जी काही आम्हाला ही दिली साधना दिली करायला, आम्ही ती केली. आणि मला सहा महिने लागले. बाबांनी फक्त दोन हजार रुपये घेतले आमच्याकडून, एक रुपयाही जास्त घेतला नाही. आणि आम्ही मी केलं सहा महिने जी साधना दिली ती मनोभावे केली. आणि अक्षरशः माझ्या नवऱ्याला नोकरी नव्हती, नोकरी लागत नव्हती. आणि दुबईमध्ये त्यांनी ट्राय केलं होतं, सहा महिने झाले तरी नोकरी लागत नव्हती. आणि बाबांनी साधना दिल्याच्या नंतर साधना केल्या आणि माझ्या नवऱ्याला सहा महिन्यांनी नोकरी लागली. दुबईवरून विजा आला त्यांना, खूप चांगली नोकरी लागली, पगार पण खूप चांगला आहे, जास्त आहे. अक्षरशः जायला सुद्धा आहे ना तिकिटाचे पैसे नव्हते आमच्याकडं. आणि त्यावेळेस अशी काही परिस्थिती झाली, परमात्मा परमेश्वराने त्या टायमाला आम्हाला पैसे पैशाची पण सगळं तयारी झाली, तिकीट बुक झालं आणि माझे मिस्टर दुबईला गेले. आणि आता एकदम काम व्यवस्थित चाललं. एक वर्ष झालं माझ्या मिस्टरांना दुबईला जाऊन. दुसऱ्यांदा परत केलं होतं, ते आम्हाला कळालं. बाबासारखे गुरु असल्यामुळं ते लगेच झटकन कळालं की असं असं चाललंय पाठीमागं, माझ्या नवऱ्याला कामावरनं काढून टाकायचं. ते नातेवाईक परत ते जादूटोण्याचा प्रकार करायला लागले होते. बाबांना सांगितल्यावर बाबांनी तो सगळा बंदोबस्त केला. दुसऱ्या दिवशीच फरक पडला माझ्या मिस्टरांना लगेचच. आणि आता एक व्यवस्थित काम आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि गुरुदीक्षा तर मला घ्यायची होती, बाबा खूप वेळा बोलले मला, पण मी नव्हते घेत. मला वाटायचं नको, काय असतं काय माहिती. महाराजांची इच्छा असेल तर मी म्हणायची घेईल मी गुरुदीक्षा.
आणि अक्षरशः आज ती वेळ आली, महाराजांची इच्छा होती, मी माझ्या बाबांपर्यंत पोचली आणि आज मी गुरुदीक्षा घेतली. मी इतकी आनंदी आहे. बाबांसारखे गुरु कुठेच नाही आहेत. आणि बाबांपर्यंत येण्यासाठी ना असं वाटतं की कसं पळत येऊ की उडत येऊ, कशी येऊ. आणि आले तर आनंद होतो, इथून जाऊ सुद्धा वाटत नाही. बाबांचे फार उपकार आहेत आमच्यावरती. आणि ही आई काळू आईची, तिच्या दरबारात आहे ना कोणी खाली हाताने जात नाही. जे येईल ना तिची झोळी भरूनच जाणार. फक्त बाबांवर विश्वास ठेवा आणि बाबा जे साधना देतात ना ती करा. शंभर टक्के निकाल लागतोच आणि चांगलं होतंच. अक्षरशः अंगावर काटे येतात सांगताना सुद्धा. आणि माझं खूप आता एकदम व्यवस्थित चाललंय आणि यापुढे पण खूप चांगलं होईल माझं. ही बाबांचरणी प्रार्थना आहे आणि आई काळेश्वरी समोर प्रार्थना आहे. एवढंच सांगू इच्छिते मी.
नमस्कार. मी आज या ठिकाणी अतिथी या ठिकाणी यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आमचे काशीनाथ बाबा सर यांचं मला व्हिडिओ यूट्यूबवरती सापडल्यानंतर मी इथं अ, अनुभूती घ्यायला घेण्यासाठी आलो होतो. साधारण माझ्या लग्नाला साडेतीन वर्ष पूर्ण झाले असून मी माझ्या पद्धतीनं हॉस्पिटल बऱ्याच ठिकाणी पुणेला, फलटण या ठिकाणी मी हॉस्पिटलला गेलो. साडेतीन वर्षात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नसताना सुद्धा मला प्रेग्नन्सीसाठी अडचणी येत होत्या. असाच व्हिडिओच्या माध्यमातून मी या अतिथी या ठिकाणी आलो आणि पहिल्यांदाच बाबाची भेट घेतली. बाबांनी मला काही गोष्टी सांगितल्या, सा साधना सांगितल्या. त्या साधनेतून मी ज्या या ठिकाणी मी साधना सर्व गोष्टी करत गेलो आणि मला पहिल्याच महिन्यामध्ये मला माझ्या बायकोला फरक पडला आणि माझी बायको आता प्रेग्नंट राहिली. तर ह्या गोष्टी फक्त याच ठिकाणी घडू शकतात आणि जरी कोण असं भटकलेलं असेल तर अतिथी या ठिकाणी आपल्या बाबांचं शिबिर आयोजित केलेलं असतं, त्याची माहिती तुम्हाला येईलच. आणि असा अनुभव घ्यायचा असेल तर काशीनाथ बाबाशिवाय दुसरा पर्याय नाही. नमस्कार.
प्रत्येक महिन्यामध्ये आपलं समस्या निवारण व ध्यानधारणा योग शिबिर असतं. जुलै दोन हजार पंचवीसचं शिबिर आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. या शिबिरामध्ये संचार मोकळा न होणे, दुष्टशक्तींचा संचार निघून जाणं, संचार नाव न सांगणे, जपात लक्ष लावणं, ध्यानात लक्ष लावणं, तसेच करणी धरणीच्या त्रासापासून वाचण्यापासून स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं बनवायचं, सप्तचक्र जागृती कशा करायच्या, अनेक गुप्त दुर्मिळ साधना, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, असं बरंच काही या शिबिरामध्ये शिकवलं जातं. हे शिबिर साताऱ्याजवळ अतीत या गावाला आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती संपर्क करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे आहे. शिबिर सकाळी अकरा ते पाच असतं. इथं जेवण, चहा, पाणी याची उत्तम व्यवस्था असते आणि जे शिबिरात आले त्यांना अत्यंत चांगले लाभ झालेले आहेत. आजपर्यंत हजारो लोक सुधारले आहेत, त्रासातून मुक्त झालेत.